शरद काकांची गुगली, पुतण्या अजित पवारांच्या पोटात गोळा, भाजपातही धाकधूक. इंदापूर येथे फडणवीस यांनी एक खेळी केली आणि सुप्रिया सुळे यांचे खंदे समर्थक असलेल्या प्रवीण माने यांना फोडले. त्यानंतर शरद पवार यांनी थेट दौंड येथे एक गुगली टाकली आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीसह भाजपच्याही पोटात गोळा आला आहे. शरद पवारांनी दौंडमध्ये लक्ष घालून तिथले माजी नगराध्यक्ष प्रेमसुख कटारिया यांना आपल्याकडे वळविण्याचा प्रयत्न चालवला आहे. खासदार सुप्रिया सुळे यांच्या समवेत शरद पवारांनी प्रेमसुख कटारिया यांच्या घरी जाऊन त्यांच्याबरोबर बंद दाराआड चर्चा केली आहे. प्रेमसुख कटारिया हे भाजप आमदार राहुल कुल यांचे समर्थक मानले जातात. त्यांना राहुल कुल यांच्यापासून फोडून सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराच्या कामाला लावण्याचे शरद पवारांचे प्रयत्न आहेत. आपल्या सगळ्या जुन्या राजकीय शत्रूंना पवारांना जवळ करावे लागत आहे. म्हणूनच पवारांनी मध्यंतरी भोरमध्ये जाऊन अनंतराव थोपटे यांची भेट घेतली होती. त्यांच्या पाठोपाठच नगरपालिकेचे सलग 50 वर्ष नगरसेवक असणारे प्रेमसुख कटारिया यांच्या घरी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे माजी अध्यक्ष असलेले शरद पवार यांनी त्यांचे दौंड शहरातील जुने खंदे सहकारी आणि सध्या भाजपशी जवळीक असणारे दौंड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष प्रेमसुख किसन दास कटारिया यांची तब्बल 7 वर्षांनी भेट घेतली. मतदानास एक महिना बाकी असताना या भेटीच्या निमित्ताने शरद पवार यांनी विरोधकांसाठी गुगली टाकली असून त्यामुळे भाजप आणि ajit pawar राष्ट्रवादीच्या पोटात गोळा आला आहे. सध्या प्रेमसुख कटारिया हे कोणत्याही राजकीय पक्षाचे पदाधिकारी नसले तरी दौंड मतदारसंघाचे विद्यमान भाजप आमदार राहुल कुल यांचे दौंड तालुक्यातील राजकीय मार्गदर्शक म्हणून ते मोठी भूमिका बजावतात. एकेकाळी शरद पवार यांचे खंदे सहकारी म्हणून ओळख असणारे प्रेमसुख कटारिया यांनी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्षपद आणि राष्ट्रवादीचे दौंड शहराध्यक्षपद भूषविले आहे. दौंड शहराच्या सर्व घटकांमध्ये प्रभाव असणारे प्रेमसुख कटारिया हे नागरिक हित संरक्षण मंडळ नामक आघाडीच्या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहे. सुनेत्रा अजित पवार यांनी दौंड शहरात प्रचाराची सुरुवात करताना प्रेमसुख कटारिया यांची त्यांच्या घरी सदिच्छा भेट घेतली होती. राजकीय भूमिका वेगळ्या असल्या तरी जुन्या सहकारी मंडळींना विसरायचे नाही हा लौकिक शरद पवार यांनी दौंडमध्ये कृतीतून पुन्हा दर्शविलेला आहे. मात्र सुप्रिया सुळे यांचा उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वी शरद पवार यांनी टाकलेल्या या गुगलीवर कोण बाद होणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. काकांच्या या गुगलीने पुतण्याच्या पोटात गोळा आला आहे हे मात्र नक्की.
आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ता करा, बेल आयकॉन क्लिक करा, जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.